ही सगळं फांदी पूर्ण किडीने खाल्लेली. तर इथं खाली बुस्सा पडलेला होता, बुस्सा लाकडाचा. आणि आणि बघा, ही किडीचं जिवंत उदाहरण आहे. बघा, ही पेस्ट सगळे फांद्याला लावायची, काय सर्व फांद्यांना लावून घ्यायची पेस्ट. मित्रांनो, हा बघा आंबा केवढा मोठा आहे. हा केशर आंबा, हा दहा वर्षापूर्वीचा आंबा आहे. आम्ही शेती घेतले घेतले हा आंबा लावलेला होता. आणि ह्या महिन्यात आपल्याला BordeauxPaste करायची आहे, कारण ह्याला खोड़किडा अळी लागते, याला आपण दुसऱ्या भाषेत भिरुड म्हणतो. आणि बघा, हे किडीचं जिवंत उदाहरण आहे. ह्याच्यात ह्याच्यात आळी बघा, ही सगळं फांदी पूर्ण किडीने खाल्लेली. गेल्या वर्षी आपण BordeauxPaste केली ती, तरीही बी त्यांनी अटॅक आपल्या आम आळेवर केलेला आहे, कारण पावसाचं प्रमाण यंदा जादा होतं आणि त्याच्यामुळं आपल्याला ह्याच्याकडे बघायला आलेलं नाही. ही म्हणताना कसं काय ओळखलं तुम्हाला इथं लागलेली, तर इथं खाली बुस्सा पडलेला होता, बुस्सा लाकडाचा, आणि वरती असा डिंक आलेला भाग होता. त्याच्यावरून आम्ही ही ओळखलं की ही आंब्याला कीड लागलेली आहे. त्याच्यामुळं दरवर्षी न चुकता आपण BordeauxPaste करणं गरजेचं आहे, नाही तर एक एक फांदी महागमोलाची जाती ही नऊ ते दहा वर्षाचं झाड आहे आणि दरवर्षी ही जवळजवळ हजार कैरी देतं आपल्याला. बघा मग एक कैरी दहा रुपयाला म्हणलं तरी दहा हजार रुपये होते. हां, पण जास्तीत जास्त कैरी ही वीस तीस चाळीस रुपयापर्यंत ही कैरी विकती. त्यामुळं आंब्याचं झाड आपल्याला जतन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. त्याच्यामुळं तुम्ही BordeauxPaste आणि काऊ आणि त्यात Chlorpyriphos याचं प्रमाण शंभर घ्या, एक किलो काऊ घ्या आणि ह्या झाडाला पूर्ण फांद्याला पेस्ट करून टाका अशा पद्धतीने, म्हणजे ही कीड लागणार नाही. आपण खरी दोनदा करायला पाहिजे, जूनच्या अगोदर एकदा करायला पाहिजे आणि आता ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एकदा करायला पाहिजे, म्हणजे कीड लागणार नाही आपल्या आंब्याला. मित्रांनो, आपल्या झाडाची काळजी घ्या आणि झाडं आंब्याचं वाचवा. के पी बोर्ड हे पावा पेस्ट आहे आणि याच्यामध्ये एक किलो काऊ आणि शंभर एम एल Chlorpyriphos हे मिक्स करून आपल्याला पेस्टिंग करायचे आहे त्याच्या खोडाला, फांद्यांना, कारण आपल्याला गरज आहे. हमला पाचशे पंचावन्न, बघा ही हमला पाचशे पंचावन्न. तर याचं एक मिक्सर मिश्रण करून आपल्याला आंब्यांच्या लिंबुणीच्या खोडांना पेस्टिंग करायचं आहे. त्याच्यामुळं कोणतीही खोड किडा किंवा आळी लागत नाही. याच्या दक्षतेसाठी आपण आवश्यक दरवर्षी दोनदा दर सहा महिन्याला पेस्टिंग करायची आवश्यकता आहे. आणि हे पेस्ट सर्व फांद्यांना लावायची. बघा, ही पेस्ट सगळे फांद्याला लावायची.
काय सर्व फांद्यांना लावून घ्यायची पेस्ट. आणि असा खोलगट भाग जो असतो, खोलगट भाग बघा हा, ह्याच्यात सुद्धा ही किडे आळ्या बसलेली असतात, त्याच्यामुळं आपल्याला सगळीकडे ही पेस्ट करून घ्यायची. काय कारण ह्या मिश्रणाने शंभर टक्के सर्व काही ह्याच्यावरचे किडे बिडे बसलेले असतात सर्व मरून जातात. त्यामुळं शंभर टक्के दरवर्षी न चुकता आपण याला BordeauxPaste करून घ्यायची, पूर्ण खोडाला करून घ्यायची आहे. हे बघा, पेंटिंगच करायचं एक प्रकारे, आपण पेंटिंग केल्यासारखं. बघा, चला ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.